गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि ज्ञानेश आता स्कूलला गेलेला आहे. त्याचा आज शेवटचा पेपर आहे. आज त्याचा EVS paper आहे आणि ज्ञानेशचा जो पेपरचा जो टायमिंग आहे तो 12:45 ते 3, तर 3 वाजता त्याचा पेपर सुटेल आणि त्याला उद्यापासून सुट्टी लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्ञानेशला उद्यापासून सुट्टी लागणार आहे म्हणून आज त्याच्या मैत्रिणी आज घरी येणार आहेत आणि प्लस माझ्यासुद्धा मैत्रिणी आज घरी येणार आहेत. तर मी माझ्या मैत्रिणींसाठी खूप छान मस्त असा नाश्ता टाईप पूर्ण टेस्टी असा नाश्ता केलेला आहे आणि काय नाश्ता केला हे मी तुम्हाला दाखवेल. आणि तुम्ही काल बघितलं असेल की काल मी माझ्या मैत्रिणींसोबत मेहता मार्टला गेली होती वगैरे आणि तिथं खूप छान छान अशा वस्तू होत्या. तुम्ही बघितलं असेल की मी एकदा दोन व्हिडिओ टाकले होते मेहता मार्टवरती. तर तिथं मी खूप सारी इथं खरेदीसुद्धा केली होती. खूप रिजनेबल प्राईसमध्ये तिथे अगदी घरामध्ये ज्या वापरात येणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर तिथं इझिली अवेलेबल असं अगदी रिजनेबल प्राईसमध्ये. तर तेच, तर माझ्या मैत्रिणीला ट्रॉली घ्यायची होती म्हणून मी माझ्या मैत्रिणीसोबत गेली होती काल. तर तिने तर खूप सारी शॉपिंग केली वगैरे, पण मलाही असं वाटत होतं की अरे शॉपिंग करायला हवी वगैरे, पण मी काही जास्त शॉपिंग वगैरे केली नाही. पण हां, थोडीफार शॉपिंग केलेली आहे. थोडीफार म्हणजे मी फक्त दोनच वस्ता घेतलेल्या आहेत. त्या वस्तू मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही हे बघू शकतात. तर तुम्हाला माहीत आहे आता उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण सरबत, त्यानंतर फालुदा, त्यानंतर सागो वगैरे हे सगळं करतो. सागो म्हणजे साबुदाणापासून ते करतात, छान मस्त साबुदाणा सरबत करतात, त्याला सागो बोलतात. तर ते करतो, इवन सरबत करतो, कोल्ड्रिंक्स वगैरे, आईस्क्रीम्स वगैरे करतो. तर त्याच्यासाठी तर तुम्ही इथे हे बघू शकतात. तर मी हे याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून आपण याच्यामध्ये बर्फ जमवू शकतो किंवा याच्यामध्ये आपण जेलीसुद्धा सेट करू शकतो. म्हणून मी हे घेतलेलं आहे आणि मला हे 50 रुपयाला भेटलेलं आहे. जे की याची किंमत तुम्ही बाहेर जर बघायला, खूप स्ट्रॉंग आहे, म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे. ज्याची किंमत जर तुम्ही बाहेर बघायला गेलात तर मला असं वाटतं की 70, 80, 90 अशी काय असेल, पण हे मला 50 रुपयाला भेटलेलं आहे. याच्यामध्ये आपण बर्फसुद्धा जमवू शकतो किंवा जेलीसुद्धा जमवू शकतो किंवा चॉकलेट्स वगैरे असतील ते सुद्धा इझिली हे करू शकतो आपण. त्यानंतर हेही घेतलेलं आहे. तर हे खरं म्हणजे ना आपण जे सरबत वगैरे करतो किंवा काही कोल्ड्रिंक्स वगैरे करतो ना तेव्हा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तसे छोटे छोटे असे गोल गोल सर्कल टाईप असे बॉल टाईप्स आईस्क्रीम्स आईस असतात, आईस क्यूब असतात, सेम तसंच.
तुम्ही हे बघू शकतात. तर फक्त इथे हा जो ट्रे आहे ना, या ट्रेमध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि त्याच्यावरती हे आपल्याला असं अलगस ठेवायचं आहे असं, आणि हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. एक्स्ट्रा पाणी असेल ना तो या होलातून बाहेर निघून जाईल आणि छान मस्त असे गोल बॉल टाईप्स आईस तयार होतील. तर मी हे दोन घेतलेले आहेत. एवढं चांगलं हे सुद्धा 50ला भेटलेलं आहे आणि हे मला 60 रुपयाला भेटलेलं आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. तर हे घेतलेलं आहे कारण मला ना असं नवीन काहीतरी बघायला आवडतं आणि मला ना असं छोटे छोटे ना जसे की आईस क्यूब तयार होतील असे गोल किंवा स्क्वेअर टाईप वगैरे, तर ते मला बघायचं होतं. तर फायनली ते मला भेटलेलं आहे. तर मी हे असं इथं घेतलेलं आहे. आणि काल मी ज्ञानेशला शाळेत सोडायला गेली होती, तर तिथे ना साईडला छान मस्त एक आंटी बसली होती तिथे बांगड्या विकायला वगैरे. त्याकडे खूप छान छान बांगड्या होत्या. तर मी तिच्याकडून ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत. खूप म्हणजे नवीन नवीन व्हरायटीच्या बांगड्या होत्या. जसं की आता मे महिना, आता जसं की एप्रिल मे महिना आहे, लग्नाचे सीझन आहे, तर तुम्ही बघू शकतात या बांगड्या आहेत, अप्रतिम आहेत. आणि मला हा कलर खूप आवडला. आणि जे हिरे आहेत ना हे खूप छान आहेत, मस्त आहेत. तर मी तुम्हाला याची बांगडी घालून दाखवते. हे बघा, तसा हा कडा हातामध्ये खूप छान दिसतो. तर असे मी या बांगड्या घेतलेल्या आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता पटापट मी तुम्हाला किचनमध्ये जाते आणि मी माझ्या मैत्रिणींसाठी आणि त्यांच्या मैत्रिणींसाठी काय काय केलेलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला पटापट किचनमध्ये जाऊया. तर मी आता चालले ज्ञानेशला शाळेतून आणायला. त्याआधी मी तुम्हाला दाखवेल की मी काय केलेलं आहे माझ्या मैत्रिणींसाठी. अगदी सिम्पल अशा पद्धतीने केलेलं आहे. तर इथे मी आळूच्या गोड, तिखट आणि आंबट, आंबट गोड तिखट अशा मी आळूच्या वड्या केलेल्या आहेत. त्यासुद्धा चौकोनी वड्या केलेल्या आहेत. खूप छान मस्त क्रिस्पी अशा लागतात. त्याचबरोबर इथे मी चिंचेची गोड चटणी केलेली आहे आणि इथे मी झाकून ठेवलं आहे आता. तर मी इथे छान मस्त जिलेबी आहे, याच्यात पण जिलेबी आहे, याच्यात पण जिलेबी आहे. याच्यात येल्लो कलरची जिलेबी आहे, याच्यामध्ये रेड कलरची जिलेबी आहे. आणि तुम्ही त्याच्यात बघू शकतात की ज्ञानेच्या ज्या मैत्रिणी येणार आहेत आणि ज्ञानेशसाठी तिघांसाठी मी फ्रेंच फ्राईज करणार आहे. तर मी इथे 3 बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. त्याच्यावरती मी तांदळाचं पीठ छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. वेळेवरती गरम गरम त्यांना फ्रेंच फ्राईज आणि चिंचेची चटणी देईल. तर असा सिम्पल असा बेत आहे, बाकी काही नाही. तर मी आता पटापट ज्ञानेशला स्कूलमधून आणायला जाते. तर मी ज्ञानेशला आणि काव्याला दोघांना घेऊन आलेली आहे. तर माझी मैत्रीण अजून येते पाठीमागून. आणि सो तुम्ही इकडे बघू शकतात, इकडे ना मी ह्या लाईनीला आहे ना गाड्या म्हणजे इथे गाड्या पार्क करतात. तर इथे ना आधी हे गेट होते, तुम्ही बघू शकता. तर ते सगळे गेट असे लाईनीत लावलेत. तर हे जे गेट आहेत ना एकाच ठिकाणी ना असे पूर्ण असे म्हणजे थप्पे लावले होते, एकावर एक एकावर एक उभे ठेवले होते, त्याच्यामुळे थोडी जागा अडत होती. तर आता त्यांनी ना ते गेट आहे ना असे लाईनीशीर लावलेले आहेत आणि आता बऱ्यापैकी स्पेस मिळालेली आहे आणि खूप छान वाटतं. आणि गाड्या पण छान मस्त अशा व्यवस्थित पार्क म्हणजे आतमध्ये पार्क करता येतील आणि इथे खूप मोठी स्पेस मिळते, हे खूप छान वाटतं, तुम्ही बघू शकता. तर इथे मी माझी गाडी पार्क केलेली आहे. तर हे जे गेट आहेत ना हे असे लाईनीशीर लावलेले आहेत. हे जे गेट आहे ना हे म्हणजे पुढच्या साईडचे गेट आहेत, पण ना ही जी बिल्डिंग आहे तर या बिल्डिंगच्या समोर ना अजून एक बिल्डिंग आहे. तर ते गाड्या काढण्यासाठी थोडं हे होईल, हे जागा कमी पडेल म्हणून तिथे हे गेट नाही लावलेले. तर हे गेट असे लाईनीत लावलेले आहेत. आणि आता मी माझ्या मैत्रिणीची वाट बघते. तर माझी मैत्रीण येईपर्यंत काव्या आणि सेजल दोघं जण गार्डनमध्ये खेळत आहेत. घरी नाही जायचं तुम्हाला? चला घरी,
2 मिनिटं.
2 मिनटं आम्हाला खेळायचं आहे अजून. येस, खेळायचं आम्हाला ना. ऐक ना काव्या, उद्या कुठला पेपर आहे?
उद्या नाही, आज लास्ट होता.
आज लास्ट होता, मग उद्यापासून मजा ना, एन्जॉय. मग काय काय करणार उद्या? गावाला जाणार?
यावर नाही, 29ला.
29ला?
28ला रिझल्ट आहे ना.
हो, 28ला रिझल्ट आहे, बरोबर आहे. तर इथं दोघांची छान मस्त,
28ला जाणार होतो, 27ला रिझल्ट असला असता तर 28ला गेला.
पण रिझल्ट लेट आहे ना. हां, आम्ही पण तेच, रिझल्ट लेट, रिझल्ट लवकर हवा होता.
आणि 18 तारखेला ओरलचा रिझल्ट आहे.
18 तारखेला ओरलचा रिझल्ट, 19 तारखेला ओपन डे.
19ला.
हां, 19 एप्रिलला. <laughs>
ओपन पण आपण भेटणार आहोत.
हो, ओपन डेला पण भेटू. <laughs> बघू तेव्हाच तेव्हा.
ऊन नसलं.
ऊन असेल, सकाळी असेल, सकाळी ना ओपन डे 10 वाजता आहे,
पम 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 पम.
असं आहे. तर यांना आता असं उतरून खाली घेऊन जावं लागेल, तसे उतरणार नाही ना. <laughs> आम्ही जसे सहजासहजी गार्डनमधून लवकर बाहेर निघत नाही. तर ज्ञानेशची मैत्रीण घरी आलेली आहे. तर त्यानंतर सोनपरीची रिॲक्शन बघा ना. सोनपरी येऊन बघते काय काय बघते सोनपरी. ए सोनपरी, सोनपरीला कोणतरी, अरे कोण आलंय नवीन? हो ना, कोण नवीन आलंय?
ते कधी देतं?
सोनपरी इकडे बघ, ते तिला सकाळ संध्याकाळ देतो.
मग आता दुपार आहे ना.
ए सोनपरी इकडे बघ, तुला बघ भेटायला कोण आलंय, इकडे बघ.
सोनपरी सोनपरी.
परी नवीन नवीन चेहरे, ते होते नवीन चेहरा कोण आहे? ही ज्ञानेची मैत्रीण आहे सोनपरी. फ्रेंडशिप करशील? हां सोनपरी, तू करशील फ्रेंडशिप?
जगू जगू.
हे बघ, ही दादाची मैत्रीण आहे, तू करशील? हे बघ दादाची मैत्रीण आहे, करशील तू फ्रेंडशिप? <laughs>
बहीण.
हां सिस्टर, ज्ञानेची सिस्टर, सिस्टर आहे.
आ मोठी झाली ना.
आणि ही ज्ञानेची सिस्टर आणि ज्ञानेशीचा दादा, हो ना, ब्रदर आहे ना तुझा सोनपरी. तुला आवडले काव्या सोनपरी? छान आहे ना, मस्त क्यूट क्यूट आहे ना.
हो.
कुठलाही बटाटा घ्या, मोठा बटाटा असतो ना तो घ्यायचा फक्त. असं आहे, खाऊन बघा ना, टेस्ट करून बघा ना तुम्ही एकदा, टेस्ट करून बघा आणि सांगा.
अच्छा, मग त्याचे आपण क्या हुआ?
आणि हे करा, हां
टेस्टी है.
खा के देखो ना आप.
बच्चे लोग को भी देखेंगे टेस्टी. मस्त आहे.
हा ना, आपला फक्त तो बटाटा असा मोठा बटाटा रेक्टँगल साईजने कट करायचे.
फक्त जाडसर कापायचं. आता कसं बनवतात ते मला तुमची रेसिपी अपलोड करायची सांगा.
मैं भी कभी बहुत कम बनाती हूँ, कभी कभी.
हा ना, तुम्हाला आवडते सगळ्यांना?
हा.
Yes yes. Kavya, Kavya sorry Sejal, कैसा है? मीठा है, तीखा नहीं है?
अच्छा है, बताओ.
<laughs> तीखा रहता था तो सेजल नहीं खाती थी. वही
आज मैं इसको नहीं लाने वाली थी, तो तुमने नहीं खाया ना पराठा, मैं नहीं ले जाऊंगी. नहीं आंटी कुछ भी देगी हम खा लेंगे, ऐसा बोल रही थी. नहीं मैं नहीं ले जाने वाली हूँ, ऐसा बोली.
का है सेजल बहुत एक्साइटेड हो रही थी ना वहाँ पे, मुझे जाना है जाना है.
हाँ तो फिर चलो चलो, तो तुम लोग खेल रहे हैं ना, इसलिए बोलकर.
पर आपको मालूम है क्या, आप मतलब है ना जब हम आए ना तभी काव्या और ज्ञानेश गार्डन में जाके खेल के आए, फिर हम वापस रिटर्न आए.
बाप रे.
हाँ खेल के आए हम. करो आप खा के देखो ना पहले, खा के देखो फिर पता चलेगा.
बनवताय का? हा ठीक आहे. मग हे पोस्टर आहेत ना, हे वेगळ्या ह्याचे आहेत. हॅलो, ए काव्या.
क्या लग रहा है?
लग रहा है.
हॅलो.
और ये ऑथेंटिक लीव्स मालूम है?
हा, ह्याचं ह्या ऍक्टिव्हिटीचं नाव काय माहितीये का?
ऑथेंटिक लीव्स, ऑथेंटिक, ऑथेंटिक.
Blue LED.
नहीं.
अरे जे आळूच्या वड्या, आळूच्या वड्या.
कुठले ते चार्जेस ना त्याचे आणि ते आता मम्मी फर्स्ट फर्स्ट क्वांटिटी दिली.
अभी हम खाते हैं. हाँ, अभी हम खाते. चलो दीप्ती,
हम्म.
खा ले, खा ले, खा ले.
आज माझ्या मैत्रीण माझ्या घरी आलेल्या आहेत, तर माझ्या मैत्रिणीला सुट्टीच नाही आहे आज. <laughs> आज भी छुट्टी नहीं है.
उसको आज भी छुट्टी नहीं.
सुट्टी सुट्टी.
देखो, इधर आके भी काम कर रही है मेरे फ्रेंड. <laughs> चलो.
मतलब कहीं पे भी, कहीं पे भी.
हाँ.
तो वो मुझे ही निकालना पड़ता था. तब से वो बैठी है ना जो मेरे दिमाग में, मैंने बोला इसको बोला घर से ही निकाल.
मीठ झाला आता.
वो भी मैंने ये करके लिया
मग तू मिक्स केलंस त्याला नानिश.
उसके बाद ये.
काव्या, आवडली तुला? हा, मग घेऊन जाते घरी.
<laughs>
ओ, जातात का घेऊन? हा.
नको नको, काव्याला इथे ठेवून घे तिच्यासोबत खेळायला.
<laughs>
क्या नको नको.
नाही, मला काव्या बोलली पण की ना मला कॅट खूप आवडते. असं आवडत असेल तर मग घेऊन जा. नाही जायची कॅट का
नाही.
हो, तुम्ही ओपन डेला भेटा मला.
रे? ओपन डेला? हो, ओपन डेला माझा नक्की नाही आहे.
तुम्ही असाल ना? का?
काव्या, काव्या, ॲप्रॉन आवडला तुला? ॲप्रॉन आवडलं ना? हां, ॲप्रॉन पण घेऊन जा आणि आमच्या सोनपरीला पण घेऊन जा.
आवडले की नाही?
चालेल ना हो? सोनपरीला पण घेऊन जा, ॲप्रॉन पण घेऊन जा.
काव्या पाहिजे तुला?
फिर हाथ धो रखे करो. ध्यान से पकड़, गिराना मत.
कुठून आणली ही?
नहीं वो. हाँ सेजल, आज कौन सी रेसिपी बनाने वाले आप?
<laughs> बता दो.
हाँ, कौन सी रेसिपी बनाने वाले? काव्या, आज कुठली रेसिपी बनवणार? हां.
क्या खाना बनाओगे?
Dnyanesh, Dnyanesh, आज काय बनवणार? ॲप्रॉन घातलायस.
बर्गर.
बर्गर. आपको क्या क्या खाना है? चलो, ऑर्डर दे दो अभी उनको.
हा ए, आणि आम्हाला नूडल्स पाहिजे होता, नूडल्स.
नूडल्स पाहिजे.
Dnyanesh, Dnyanesh, मला एक गार्लिक ब्रेड, एक ऐक इकडे बघ, नूडल्स, नूडल्स.
ले लो, ले लो, सेजल ले लो.
और आपको क्या चाहिए?
कुछ नहीं करो, ध्यान ध्यान से, ध्यान से पकड़ो, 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 पकड़ो ना.
सेजल की मम्मी, आपको क्या चाहिए?
वो बोलते पिज्जा चाहिए.
आपको क्या चाहिए सेजल की मम्मी?
अरे मेरे पिज्जा चाहिए, जल्दी बनाओ.
पिझ्झा चाहिए. Dnyanesh, Dnyanesh, इकडे बघ. Dnyanesh, हे बघ, एक गार्लिक ब्रेड, नूडल्स आणि पिझ्झा.
सेकंड करो, सेकंड,
चला, तीन ऑर्डर दिल्या. चला, पटापट आणा आम्हाला करून, भूक लागली आम्हाला खूप.
सेकंड करो.
तिघांचा तर तिघं पण इथे आहेत. आपला काही जेवण वगैरे नाही भेटणार.
कधी कधी घेतली?
अरे जाओ सेजल गोदी करना, जाओ ना. लेके भागा. कान को ऐसा करे देख ना.
मेरे को बोल रहे हो?
वो देख रहे फोटो, मेरा फोटो सेशन चल रहा है.
टीवी में दिखाता है और बिल्ली लोग इतनी बदमाश रहती है, ऐसा कुछ लगेगा ना ऐसे गिरा देगी बदमाश लोग.
ये भी बदमाश है, ये भी बदमाश है, आपको मालूम है? ये आपको दिखती है ना, इसके ऊपर जाओ मत, आप इसके ऊपर जाओ मत.
देख कितना प्यारा लग रहा है. सुन रही है.
हाँ, उसको
हाँ सोन परी, हाँ सोन परी.
गुस्सा आता है ना. हाँ, जब भी उसको गुस्सा आता है ना तो ऐसा आएगी और सबसे पटक जाएगी, ऐसा पूरा एक करती है वो.
अच्छा
ज्ञानेश को पता है वो क्या करती है.
हाँ.
पर आपका रेड वाइन मतलब ठंडा हो जाएगा.
हा, झालं झालं झालं.
हाँ तो चलो आप भी ले लो.
299. तुम्ही सुरुवात करा, सुरुवात करा, झालं माझं.
नाही नाही, तुम्ही पण घ्या ना, म्हणजे कसं ती रेड वाईन अशी एकत्र प्यायला मजा येते ना, असं आहे.
45,000.
आज शनिवार, आज तुम्हाला हाफ डे असायला हवा होता, सुट्टी पाहिजे होती.
देखते देखते 6 बज गया.
सुट्टी सुट्टी.
हाँ चलो,
चीअर्स.
Cheers
चल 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 चलो.
cheers.
मैंने ये रेड वाइन है ना, मैंने घर में बनाई है, टेस्ट करके देखो, ऐसा टेस्टी बना है रेड वाइन. रेड वाइन मध्ये बिस्किट पण खातात.
Red wine से चखना, चखना बोलते हैं ना, चखना.
हाँ, हे चकना, चकना ही बोलते, चकना ही बोलते, चकना ही बोलते सब.
आप लोग क्या बोलते हैं उसको जो चखना? नहीं, सब भाषा में चखना ही बोलते हैं. रेड वाइन से चखना खा रही है.
हा, मी तर पहिल्यांदाच बघते तुम्ही रेड वाईन मध्ये बिस्किट उडून खाता आता. हो, कसं झालं रेड वाईन? छान झालंय ना?
मस्त
मस्त आहे. मध्ये
मैं वहाँ गोवा वाला पी हूँ.
झाले. आता पुन्हा फोन नाही, त्याचा भरोसा नाही, त्याचा फोन पण येईल बघा भरपूर.
भेटली तुम्हाला सुट्टी? हा ना,
डोकं खातो भरपूर आता. आता कामं भेटले, 2 महिने आराम झाला ना.
हो गया काम, हो गया.
आणि जानेवारीत मला काम नव्हतं आपलं, तेव्हाच झालं ना ओपन डे.
भारी आहे. मी काय बोलते ऐका ना,
इतना काम करती कि देखो पूरा खटारा कर दिया.
मी काय बोलते, तुम्ही जा घरी दोघी जणी, या चिल्लेपणा इथं राहू दे.
क्या हुआ?
आप दोनों घर में जाओ, ये जो चिल्ली पिल्ली है ना इनको रहने दो यहाँ पे, ये रहेंगे.
अच्छा जाओ.
देखो अभी इतना बहुत अच्छा लग रहा है. ये टीवी देखेंगे, ऐसा खाना भी खाएंगे ऐसे. और उनको है ना आप दोनों की याद भी नहीं आएगी, याद भी नहीं आएगी. आप और कल सुबह लेके जाना का लेके जाओ.
तर तुम्ही इथे बघू शकतात की सोनपरी इथे बरोबर दरवाजाच्या आड बसलेली आहे. एक गोष्ट सांगते, ही तुम्हाला दोन कार्टून दिसतात, <laughs> तिसरा कार्टून तिकडे. तिघांनी या सोनपरीला एवढा हैराण केलं असेल ना बिचारीला, पळून पळून तिला एकदम, म्हणून ते लपून बसले. माहिती तुम्हाला, ती इथून लपून लपून बघते ही दोघं कुठे आहेत आणि इथे का बसले माहिती आहे का? तुम्ही फक्त धावत आलात का ती पटकन तिच्या बेडरूममध्ये जाईल, कळलं का? चलो देखो देखो अभी उठ गई है. तुम्हाला माहिती आहे का, ही सोनपरी इथे बसले लपून लपून बघते ही तिघं जण करतात काय का माहिती आहे का? फक्त इथं कोणी धावत आला की सोनपरी लगेच ती बघा गेली खाली. असं हा तिचा प्लॅनिंग असतो. Dnyanesh काय? Bye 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 bye
Bye. चलो bye. नहीं, bye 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 bye, happy journey.
bye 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 bye
भूलोगे नहीं ना? सच में ना?
चलो bye
चलो,
Sejal, bye Sejal,
bye
ठीक से जाओ आप.
bye bye Sejal, bye bye bye
bye.
bye.
Phone करो, फोन
and happy journey,
हाँ करेंगे करेंगे.
करो वहां से.
happy journey, happy journey.
हाँ चलो, Thank you.
चलो
चलो
चलो बाय,
bye bye,
thank you आज का दिन अच्छा बनाने के लिए.
ठीक से जाओ, फोन करो.
ओके, फिर बनाएंगे.
मोनिका. हाँ चलो बाय.
हाँ हाँ,
हाँ
ए, तिकडे नको ना, इकडे या.
चलो बाय
काव्या, आता मार खाशील माझ्या हातचा.
bye bye bye.